सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी महापालिका परिक्षेत्रात संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीबाबत आयुक्त दालनात संपन्न झालेल्या बैठकीत महापालिका आयुक्त हर्षल गायकवाड यांनी सदर दिवशी महापालिकेमार्फत करावयाच्या कामकाजाच्या अनुषंगाने उपस्थित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. दिनांक अकरा व बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्व संबंधित परिसरात घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत स्वच्छता केली जाईल, अशी माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी दिली. तसेच महापालिका परिक्षेत्रातील सर्व पुतळे अग्निशमन विभागामार्फत स्वच्छ केले जातील आणि कल्याण व डोंबिवलीतील मिरवणूक मार्गावरील झाडांच्या फांद्या छाटण्याची कारवाई यापूर्वी सुरू केली असल्याचे प्रतिपादन मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांनी या बैठकीत बोलताना दिले.